लिंबाळा दाऊ येथील जिल्हा परीषद शाळा दर्जेदार शिक्षणासाठी अव्वल. शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी सदैव प्रयत्नशील असलेली लिंबाळा दाऊ येथील जिल्हा परीषद शाळा. औसा तालुक्यातील लिंबाळा दाऊ येथील जिल्हा परीषद शाळेत विविध उपक्रम साजरे केले जातात. लिंबाळा येथील शाळेत डिजिटल व ऑनलाईन शिक्षण दिलं जातं. जिल्हा परीषद शाळा म्हटलं की बऱ्याच विद्यार्थ्यांचे पालक कानाडोळा करतात व इंग्रजी माध्यमातून आपल्या पाल्यांना शिक्षण द्यावं असं अनेक आई वडिलांना वाटतं. पण लिंबाळा येथील जिल्हा परीषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र आपली शाळा इंग्लिश स्कूल असल्यासारखा अनुभव येताना दिसतोय. या शाळेत जास्तीत जास्त इंग्रजी विषयाचं शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. लिंबाळा येथील शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना शाळेतील शिस्त, शिक्षण, शारीरिक व्यायाम, रुचकर दिल्या जाणाऱ्या शालेय पोषण आहाराबद्दल माहिती दिली आहे.
माझे नाव पूजा दत्तात्रय कुंभार आहे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबाळा दाऊ. माझ्या सहा बहिणीसुद्धा या शाळेतून शिकत आहे, शिकत शिकून गेलेल्या आहेत. मला ह्या शाळे ही शाळा खूप आवडते. आमचे मला शाळेत येऊ वाटत नव्हतं, परंतु आमच्या शाळेच्या भिंती हे रंगवल्यामुळे आम्हाला शाळेची आवड निर्माण झालेली आहे. आमच्या शाळेत आमच्या शाळेत खेळ, क्रीडा स्पर्धा सर्व काही घेतात. आमच्या परिपाठामध्ये सर्व काही गायन स्पर्धा हे सर्व घेतात. आणि आम आमची शनिवारी परीक्षा राहते. त्या परीक्षात ज्यांना जे आम्हाला आठवडाभर शिकवतात, काही सांगतात, त्याची शनिवारी परीक्षा घेतली जाते. त्याप्रकारे ज्यांना आउट ऑफ मार्क पडतात त्यांना सर पेन, वही किंवा पट्टी असं गिफ्ट देतात आणि ज्यांना पडले नाहीत त्यांच्या आईवडिलांना किंवा पालकांना कळवतात आणि त्यांना समजावून सांगतात. सर कसं शब्दपाठ करायचे, कसे नाही, ही सर्व सांगतात. आणि आमच्या शाळेत जेवण हे बनवतात. स्वच्छ स्वच्छता शा शालेय पोषण आहारात स्वच्छता राहते. आमच्यासोबत आमचे सरसुद्धा जेवायच्या वेळी आम्हाला झाडाला झाडाच्या खाली हात धुवायचं असं सांगतात आणि कने सरसुद्धा आमच्यासोबत गटात बसून जेवतात.
नमस्कार, माझे नाव प्रतीक महात्माजी कांबळे आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. आम आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबाळा दाऊ आहे. मी यापूर्वी पुण्यामध्ये शिकत होतो, पण त्या शाळेपेक्षा मला ही शाळा आवडते. आमच्या शाळेत सर्व स्वच्छता राहते आणि आरोग्यमंत्री रोज रोज बुधवारी बघतात नखं, केस, दात, ज्यांनी स्वच्छ स्वच्छ राहतो. आरोग्यमंत्रीसुद्धा स्वच्छ राहतात. आणि आमच्या शाळेत शालेय पोषण आहारामध्ये अंडी किंवा केळी वाटली जाते. आमची शाळा स्वच्छ आहे. आमच्या शाळेत तीन विषयामध्ये परिपाठ घेतले जातात. मराठी दोन दिवस, दोन दिवस हिंदी, दोन दिवस इंग्रजी या विषयामध्ये आमचे परिपाठ घेतले जातात. आणि आणि आमच्या शाळेत ती भाषण भाषण कसे करायचे, हावभाव कसे करायचे हे प्रोजेक्टमध्ये लॅबमध्ये दा दाखवले जातात.
आमची शाळा सुंदर आहे. आमचे आमच्या शाळेमध्ये स्वच्छता राहते. आमच्या शाळेत आम्ही हात धुताना सुद्धा पाणी पाणी वायपट जाऊ देत नाही. आम्ही हात धुताना सुद्धा पाणी झाडाच्या आळ्यामध्ये धुतात धुतो. आमची शाळा सुंदर आहे. आता सव्वीस जानेवारी आलेली आहे. त्याम त्यामुळे सर्व शिक्षकांनी आम्हाला सांगितले आहे की सर्वांचा भाषणामध्ये सहभाग असावा. तर सर्व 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 विद्यार्थ्यांचा भाषणामध्ये सहभाग आहे. हा भाषण कसे करायचे, हातवारे हावभाव कसे दावायचे हे आम्हाला सांगितले आहे. धन्यवाद.
शाळेची सुंदर इमारत, शाळेतील वृक्ष, सुंदर अशी ओपन जिम, विद्यार्थ्यांना स्वच्छ पिण्यासाठी पाणी, शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी सदैव तत्पर असलेले मुख्याध्यापक, शालेय शिक्षण समिती व लिंबाळा दाऊची ग्रामपंचायतच्या सहकार्यातून होत असलेला शाळेचा शैक्षणिक विकासाचा चढता आलेख व जे जे नवं तेथे लिंबाळा दाऊ गावच्या जिल्हा परिषद शाळेला हवं या ब्रीदवाक्याप्रमाणे शाळा करण्याचा आमचा संकल्प असल्याचं मुख्याध्यापक धीरज कुमार कोवाळे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं.
नमस्कार, मी कोहाळे धीरजकुमार तात्याराव, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबाळा दाऊ या शाळेमध्ये मी इन्चार्ज मुख्याध्यापक म्हणून काम करतो. या शाळेची पटसंख्या यावर्षी अठ्ठ्याण्णव असून मुख्याध्यापकाचं पद सध्या तरी रिक्त आहे आणि आमच्या शाळेत एकंदरीत सध्या सहा शिक्षक आम्ही कार्यरत असून एक शिक्षक नांदुरा तांड्याला डेप्युटेशन केलेलं आहे आणि दररोज शाळेचं कामकाज आम्ही पाच शिक्षक सध्या पाहत आहोत. आमच्या शाळेमध्ये एकंदरीत तुम्ही प्रवेश करताना बघितलं असेल तर शाळेचा परिसर अत्यंत सुंदर आणि सुशोभीकरण केलेलं आहे. शाळेच्या आवारात दोनशे ते तीनशे झाडांनी शाळा नटलेली आहे. हिरव हिरवीगार झाडी तुम्हाला दिसेल. त्याचप्रमाणे शाळेच्या आतमध्ये सुद्धा झाडे लावलेली आहेत. शाळेच्या आतमध्ये परसबाग आम्ही लावलेली आहे आणि सध्या परसबागेचं आता सध्या ती अंतिम टप्प्यात असल्यामुळे ती परसबागेतली ती झाडं काढून आम्ही लवकरच नवीन रोपे लावणार आहोत. शाळेचे कामकाज एकंदरीत आमच्या दृष्टीनं चांगले आहे, गुणवत्ता शाळेची चांगली आहे. आमचा असा प्रयत्न असतो की या शाळेतून विद्यार्थी ज्यावेळेस बाहेर पडेल त्यावेळेस त्या विद्यार्थ्याला कमीत कमी लिहिता, मराठी लिहिता आणि सांगितलेलं लिहिता आणि वाचता चांगल्या पद्धतीने आलं पाहिजे. सातवीतून विद्यार्थी आमचा बाहेर पडत असताना त्याला गणिताच्या कमीत कमी बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या बेसिक क्रिया त्याला आल्या पाहिजेत, यावर आमचा फोकस आहे. आणि सध्या इंग्रजी वातावरणाकडे पालकांचा कल जरा जास्त असल्यामुळे आम्ही इंग्रजीवर जरा जास्त भर दिलेला आहे. मी स्वतः इंग्रजीचे विषय इंग्रजी विषय शिकवतो आणि पाचवी, सहावी, सातवी या तीन वर्गाचे मी विषय शिकवत असताना माझा फोकस त्या विद्यार्थ्यांची वोकॅबलरी वाढवण्यावर आहे. त्यासाठी मी माझ्या वर्गात दररोज दहा शब्द विद्यार्थ्यांना पाठांतरासाठी देत असतो दोन दिवसात दोन दिवसामध्ये आणि त्यानंतर त्यांना ते पाठ झालेत का नाही याची विचारणा करून त्याच्याकडून ते लिहून घेतले जातात. आणि दर आठवड्याला, दर शनिवारी ज्यावेळेस त्या शंभर शब्दाची भरती होईल त्यावेळेस शंभर शब्दाची मी परीक्षा घेतो आणि ते पेपर तपासून त्या विद्यार्थ्यांच्या हातात काय चुकलं हे बघायला मी देत असतो. आणि परत घरी जाऊन त्या पेपरवर पालकांनी ते पेपर आपल्या नजरेखालून घालावेत आणि आपला पाल्य कुठं कमी पडतो हे निदर्शनास यावं म्हणून पालकांची सही घेऊन यायला लागतो. आणि अशा पद्धतीनं सातवीतून बाहेर पडत असताना इंग्रजीमध्ये माझा प्रत्येक विद्यार्थी कुठलंही जर इंग्रजीचा पेपर दिला, तुम्ही न्यूज पेपर दिला तर कमीत कमी त्यातले दहा शब्द तरी तो व्यवस्थित वाचू शकतो, त्याचा अर्थसुद्धा त्याला कळू शकतो, एवढी मला खात्री आहे. आणि इतर विषयाचं सुद्धा आता मी निरीक्षण माझं असं आहे की मराठीचे शुद्धलेखन लिहित असताना विद्यार्थी काही शब्द योग्य दिशेने काढत नाहीत, त्याचं वळण व्यवस्थित नसतं, त्यामुळे त्यांचं अक्षर सुधारत नाही. त्यासाठी पण मी प्रयत्न करतो. तिन्ही वर्ग मी एकत्रित घेऊन तिन्ही वर्गाचं शुद्धलेखन कसं असावं फळ्यावर लिहून दाखवतो, त्यांना लिहायला सांगतो आणि परत तपासत असतो. दोन तीन वेळेस रिपीट केल्यानंतर असे एक चार पाच तासिका झाल्या की सर्व विद्यार्थी आमचे शुद्धलेखन इंग्रजी आणि मराठीचं शुद्धलेखन व्यवस्थित काढू शकतात. अशा पद्धतीनं आमचे सर्व शिक्षक मालू सर आहेत, भोसले सर आहेत, बनसोडे सर आहेत आणि नवले मॅडम आहेत, या सर्वांचं काम अगदी उत्तम आहे. आणि लवकरच सध्या आमच्या शाळेमध्ये सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं दुपारून क्रीडा स्पर्धा आणि सकाळून शालेय अध्यापन अशा पद्धतीनं आम्ही कार्यक्रम राबवत आहोत. सव्वीस जानेवारीला आपल्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम एक तास ते दीड तासाचा सांस्कृतिक कार्यक्रम असेल, त्या त्यामध्ये विद्यार्थ्यांची शैक्षणिक दृष्टीनं भाषण स्पर्धा आम्ही तिथं ठेवलेली आहेत. चित्रकला स्पर्धा उद्या होतील. आणि बाकीचं बघितलं तर सगळे खेळाचे बक्षीस वितरण वगैरे आम्ही त्या दिवशी मान्यवरांच्या हस्ते करून घेणार आहोत. अगदी छान कार्यक्रम होईल आमचा सव्वीस जानेवारीचा. आम्हाला शाळा व्यवस्थापन समितीचं खूप मोठं सहकार्य लाभ लाभतं. आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर तेली हे आम्ही जेव्हा जेव्हा हाक मारू त्यावेळेस एक दहा मिनिटात तर ते आमच्यापाशी पोहोचतात आणि आलेली अडचण ते सोडवतात. आणि तसंच या गावचे सरपंच श्रीमान बाळासाहेब देशमुख हेही आवर्जून शाळेकडे येता जाता लक्ष ठेवत असतात, आमच्याकडे येतात, सूचना देतात, काही मार्गदर्शन बी करतात. आम्ही त्यांच्यापुढे आम्हाला आवश्यक असलेल्या गरजा, मदतीची मागणी करत असतो आणि ते सर्वतोपरीने तयार असतात मदत करायला. काल परवाच आमच्याकडे तिळगुळाच्या निमित्तानं ते आले होते आणि त्यांनी सांगितले की तुमच्या शाळेला काय काय लागणार आहे, आम्हाला एक यादी द्या, आम्ही तुमच्या शाळेला बऱ्याचशा वस्तू वगैरे द्यायचा आमचा विचार चालू आहे, सी सी टी व्ही बसवणार आहोत असं त्या मला बोलून दाखवले आहेत. आणि उद्या परवा आमच्या शाळेमध्ये विविध कार्यक्रम त्या त्या प्रसंगानुरूप आम्ही घेत असतो. आणखी आमची तारीख ठरली नाही, पण चार तारखेपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांच्या ज्या माता आहेत त्यांना आम्ही बोलवून त्यांचं थोडं उद्बोधन घेणार आहोत, त्यांच्या पाल्याच्या प्रगतीविषयी माहिती करून घेणार आहोत, जेणेकरून शिक्षकामध्ये आणि त्या पाल्यामध्ये पालकामध्ये थोडासा समन्वय राहील, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी त्याचा हातभार लागू शकेल असा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. याच त्याच्यामुळं आमची शाळेत सध्या प्रगतीपथावर आहे. लवकरच आमच्या शाळेकडे इंग्लिश स्कूलकडे जाणारा जो विद्यार्थ्यांचा ओढा आहे तो कमी होत आहे. एक विद्यार्थी तर आमची यावर्षी औरंगाबादला इंग्लिश स्कूलला गेली, परंतु दीपावलीपर्यंत ते वापस आले, त्यांना त्याच्यातलं वास्तव कळालं आणि ते नको म्हणले, मला इंग्लिशची स्कूलला नको, माझी मुलगी इथंच टाकायची. यावर्षी चार ते पाच विद्यार्थी इंग्लिश स्कूलवरून आपल्याकडे परत आलेले आहेत. इंग्लिश स्कूलला चार पाच विद्यार्थी जाणार आहेत, ते सुद्धा इथं परत ॲडमिशन घेतलेले आहेत. आपल्या शाळेची गुणवत्ता एकंदरीत चांगली असल्यामुळे थोडं पालकामध्ये आता पॉझिटिव्ह भावना तयार होत आहे शाळेसंबंधी.
लिंबाळा दाऊ गावची जिल्हा परिषद शाळेचा शैक्षणिक स्वच्छतेचा दर्जा सुधारण्यासाठी सदैव प्रयत्नशील असलेले गावचे सरपंच बाळासाहेब लक्ष्मणराव देशमुख, उपसरपंच बबिता भागवत सुरवसे, शालेय समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर तेली, उपाध्यक्ष मेघा लांडगे, मुख्याध्यापक धीरजकुमार कोवाळे, सहशिक्षक व लिंबाळा दाऊ गावचे ग्रामस्थ उपस्थित होते.
मी भोसले संजय माणिकराव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबाळा दाऊ येथे कार्यरत सहशिक्षक म्हणून या पदावर कार्यरत आहे. तरी या प्रोजेक्टच्या माध्यमातून आम्ही पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना थोडक्यात ऑनलाईन शिक्षण वगैरे देण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त इंग्रजी, गणित, मराठी याचा वापर जास्तीत जास्त व्हावा आणि विद्यार्थ्याचं दृढीकरण जास्तीत जास्त व्हावं, जेणेकरून बघून आणि पाहून शिकल्यानंतर म्हणजे असं दोन्ही प्रक्रिया एकदाच होतात. द दृकश्राव्य साधन असल्यामुळे लेकरांच्या लक्षामध्ये चिरकाल टिकण्यासाठी आम्ही प्रोजेक्टचा वापर करतो. वारंवार प्रोजेक्टद्वारे विद्यार्थ्यांना शिक्षण देतो आमच्या शाळेत. आमची शाळा ग्रामीण भागातील असून आणि प्रोजेक्टचा वापर विद्यार्थी स्वतःहून देखील शिक्षणासाठी करतात. शिक्षक तिथं बाजूलाच बसलेले असतात, विद्यार्थ्याला देखील हाताळायला लावतात. आणि आमच्या शाळेतून इथून पूर्वी गेलेले विद्यार्थी बाय बाकीच्या शाळेत गेल्यानंतर तिथं देखील त्यांना हे हाताळण्याचं हाताळता येतं चांगल्या पद्धतीनं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचे विद्यार्थी इथून सातवी परीक्षा पास होऊन बाहेर पडतात आणि पुढच्या शाळेत गेल्यानंतर देखील दहावी बारावीला देखील आमच्या शाळेतले विद्यार्थी पहिले आलेले आहेत. आतापर्यंतचा इतिहास आहे ह्या लिंबाळा शाळेतील. यापुढेही डिजिटल माध्यमातून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त म्हणजे अभ्यास करण्याची सवय लागावी आणि त्यांना देखील हाताळता यावं या पद्धतीनं आम्ही आणखीन खूप प्रयत्न करणार आहोत. सर्व शिक्षक आमच्या इथले खूप चांगले आहेत. शाळा व्यवस्थापन समितीचं वारंवार सहकार्य आम्हाला मिळतं. गावातील सरपंच वगैरे सर्व म्हणजे गावातील भरपूर सहकार्य आहे आम्हा आमच्या शाळेसाठी.
नमस्कार, मी सुभाष गणपती मालू, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबाळा दाऊ या ठिकाणी कार्यरत आहे. शाळेत शिक्षक आम्ही पाच जण आहोत. आम्ही विद्यार्थ्यांना शाळेशी लळा लागावा, आवड लागावी, निर्माण व्हावी, घरी विद्यार्थी बसू नये यासाठी आम्ही शाळेमध्ये परिपाठ जो घेतो, परिपाठामध्ये आपण सोमवारी मराठीमध्ये, सोमवार मंगळवार मराठीमध्ये, बुधवार गुरुवार हिंदीमध्ये, शुक्रवार शनिवार आणि इंग्रजी भाषा आपण पाठ घेतो आम्ही. आणि प्रत्येक मुलांना संधी मिळावी, स्टेजवर यावं, स्टेज क्रेज मिळावं म्हणून प्रत्येक मुलाला आम्ही बोधकथा, दिनांकाचा पाढा असेल, सुविचार असेल, प्रकट वाचन असेल, बोधकथा असेल किंवा कविता गायन असेल आम्ही घेतो. मुलांना कविता पाठांतर व्हावीत म्हणून त्या मुलांना कविता चालेल म्हणून दाखवतो आम्ही. मुलांना गाणं पाठवतो आपण, कविता पाठवत नाही. त्यासाठी आम्ही ते गाणं ते चाल लावून कवितांमुळे शिकवतो. मुलं बरोबर त्या कवितेमध्ये चालल्यामुळे कविता पाठ करतात. त्यामुळं संख्या वाढली की मुलं कविता पाठ मुलांनी पाठ केले. त्यानंतर मुलांना एका वर्गामध्ये एका स्तराची मुलं नसतात म्हणून आम्ही काय केलं, स्तरनिहाय गट पाडलेत. हुशार गट, मध्यम गट आणि कच्चा गट. जे गट कच्चा आहे, ज्या अभ्यास मागे आहेत त्या मुलांचं स्तर गट पाडून जे हुशार मुलं आहेत त्यांना आपण गट पाडून नेमलं आणि त्याच्यामुळं सह अध्ययन मुलांचा अभ्यास चांगला होऊ लागला. दुपारच्या वेळी जेवणानंतर एक तास ब्रेक असतो, त्या वेळेमध्ये आमच्या जेवणाच्या वेळेमध्ये मुलांनी दुपारच्या वेळी दोन एक ते दोन वाजेपर्यंत जेवण झाल्यानंतर एक तास गटामध्ये अभ्यास करतात, एकमेकाचं सहअध्ययन करतात, एकमेकाची जे एकमेकाची जे गणित असतील, मराठी असेल, देवाणघेवाण मुलं करतात. आम्ही शेतकऱ्याचा वर्ग आहे, हा शेतकरी वर्ग पालकांना लक्ष देणं होत नाही, म्हणून आम्ही मुलांच्यानुसार आपण मुलापर जाऊन आणि कोरोना काळातसुद्धा आम्ही काय केलं, प्रत्येक घरी घरी भेटी देऊन दाराच्या बाहेर जिथं जागा आहे त्या ठिकाणी अंतर ठेवून मुलांना लांब बसून त्या मोबाईलद्वारे, ॲपद्वारे मुलांना आम्ही त्या अभ्यास शिकवला, त्यांना दाखवलं आणि मुलांनी पण त्या प्रकारे अभ्यास घेतला. म्हणजे जेणेकरून कोरोनामध्ये आपल्या मुलांना ऑनलाईन शिक्षण आवड निर्माण केली. आणि ऑनलाईन शिक्षण दिल्यामुळं मुलांना आता काळाची गरज आहे, कारण कॉम्प्युटर, संगणक, या व्हॉट्सअपवर दूरध्वनी मुलांना आम्ही त्या मुलांना अभ्यास दिला. आणि पालकांचा आम्ही ग्रुप बनवला की त्या पालकां जाऊन भेट भेटू शकत नाही म्हणून पालकांचा ग्रुप बनवला आणि व्हॉट्सअपद्वारे मुलांना आम्ही त्या ॲपद्वारे, त्या यूट्यूबद्वारे मुलांना लिंक देऊन त्यांना कविता, बोधकथा, पाठ म्हणून शिकवली गेली. म्हणून विद्यार्थी जेणेकरून एक विद्यार्थी कच्चा राहणार नाही. आम्ही तुम्हाला आपण मुलगा शिकला पाहिजे. जे काही आम्हाला सहकार्य मिळतं शाळा व्यवस्थापन समितीचं, शासनाचं, आमच्या परीने सध्या इंग्लिश सुद्धा लोकांचा जो वड आहे इंग्लिश भाषेकडे, मुलांना आम्ही ॲक्टिव्ह येण्यासाठी sit down, stand up, close your eyes जे ॲक्टिव्हिटी आहेत, राईम्स आहेत, आणि त्या मुलांना सोमवार मंगळवारी आम्ही शक्यतो मुलांना मोजतो, तुम्ही इंग्रजीमध्ये बोला, चुकू द्या हरकत नाही. आणि आम्ही शब्दाचे पाठांतर मुलांना केल्यानंतर दर शनिवारी दर शनिवारी आम्ही एक तास म्हणून परीक्षा घेतो शब्दार्थाची, की तुम्हाला पाठ आहे ते संग्रह वाढल्यानंतर मुलं अभ्यास करतील. पण आमच्या परीने जे विद्यार्थी अभ्यासात मागे आहेत, जास्त लक्ष त्या मुलांकडे देऊन आम्ही त्या साहित्य वापर करून आमची संगणक पेटी आहे, गणित पेटी आहे, इंग्रजी पेटी आहे, गणित पेटी आहे, मराठी पेटी आहे, तसं आम्ही साहित्य देऊन जसं मुलांना न वाचता साहित्याद्वारे लवकर समजतं, साहित्यावर लवकर समजतं आणि साहित्याद्वारे केलेलं गणित, साहित्याद्वारे केलेलं वाचन दीर्घकाळ डोक्यात लक्षात राहतं आणि मुलं कधी विसरणार नाही. म्हणून आम्ही त्यांना प्रत्यक्ष आपलं दृकश्राव्य.
साधन, श्रावण साहित्य आणि प्रत्यक्ष मुलांना आम्ही साहित्य देऊन वापर करतो आणि विद्यार्थी संख्या नक्कीच वाढलेली आहे. आणि या झेंड्याच्या निमित्तानं, स्वच्छ निमित्तानं आम्ही खेळ घेतले मुलांचे, सांस्कृतिक कार्यक्रम बसवला. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये शेवटी गाणे बसवले, नाटकं बसवली. त्या सांस्कृतिक गायनामुळे आणि त्या सांस्कृतिक खेळामुळे संख्या नक्कीच वाढली आणि मुलगा घरातून लवकर शाळेत येऊ लागला आणि त्यामुळे घराकडे मुलं घरी जायला मुलं रेंगू लागला, घरा पण मुलं जात नाही, इतका लळा लागला. एकंदरीत आमच्या स्टाफतर्फे आम्ही त्या मुलांचा शाळेत लळा लागावा, अभ्यास वाढावा, प्रगती व्हावी आणि गुणवत्ता वाढावी, पटसंख्या वाढवावी खूप आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद.
न्यूज लोकनायक, जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.